नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. पावसाळा सुरू आहे आणि पावसाळा म्हटलं की खमंग कुरकुरीत पदार्थ खायला सगळ्यांनाच आवडतात. आम्ही सुद्धा सुट्टीसाठी गावी आलोय आणि गावी आल्यानंतर माझ्या हातचा घरात सगळ्यांना आवडणारा हा खमंग कुरकुरीत पदार्थ मी करतच असते. तर चला आज अगदी आपण अचूक प्रमाणासह परफेक्ट कुरकुरीत अळूवडी बनवूया. अळूवडी बनवताना भरपूर टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुमची अळूवडी अजिबात तेलात सुटणार नाही. रोल करताना काय काळजी घ्यायची ते सुद्धा सांगणार आहे. बरेच जण रोल करताना चूक करतात आणि त्यांची अळूवडी तेलात सुटते आणि कधी पानांचं चव लागत नाही तर कधी बेसनच जास्त लागतं. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. सुरुवातीला इथे मी 6 मस्त मोठी मोठी अळूची पानं घेतलेली आहे. पानं मोठी आहे म्हणून मी 6 घेतली आहेत. जर तुम्ही मध्यम घेणार असाल तर 8 पानं घेतली तरीही चालतील. अळूवडी करताना मस्त हा काळा अळू घ्यायचा, म्हणजे हा जास्त खाजरा राहत नाही, घशात खवखवत नाही आणि अळूवडी चवीला अप्रतिम लागते. एक पांढरा अळू असतो तो घ्यायचा नाही. अळूवडी करताना पानाचं देठ व्हिडिओत दाखवलं त्या पद्धतीने काढून घ्यायचं. त्यानंतर हे पान लाटण्याच्या मदतीने हलक्या हाताने लाटून घ्यायचं, म्हणजे याच्या शिरा अगदी मऊ होतात आणि रोल करताना आपल्याला व्यवस्थित करता येतो, याचा अजिबात अडथळा येत नाही. देठ असं काढून घेतल्याने अळूचा खाजरापणा सुद्धा थोडासा कमी होतो. सगळीच पानं मी या पद्धतीने देठ काढून घेतले आणि लाटण्याच्या मदतीने लाटून घेतले. पहा आता पान किती मऊसूत झालेलं आहे. 6ही पानं तयार आहे. मिश्रण तयार करूया. तर सर्वात आधी बेसनचं मिश्रण तयार करण्यासाठी इथे मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याचं वाटण केलंय. पाणी वगैरे काहीच घातलं नाही. कोथिंबीर चांगली मुठभर घालायची म्हणजे चव छान लागते आणि अळूवडी खाताना घशात कोरडी वाटत नाही. आता 6 मोठी पानं आहे, त्यासाठी मी 2.5 कप बेसन पीठ घेतलंय. जवळपास 300 ते 350 ग्रॅम इतकं हे बेसन पीठ आहे. स्वच्छ चाळून घेतलेलं आहे, यामध्ये गाठी गुठळ्या काहीच राहायला नको. आता काही मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर, रंग छान येतो. तिखटपणासाठी आपण या वाटणामध्ये हिरवी मिरची वापरली आहे. 2 चमचे पांढरे तीळ मोठे चमचे भरून घ्यायचे, याने अळूवडी चवीला खमंग लागते आणि चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य बेसन पिठामध्ये घालायचे. त्यानंतर अळूवडी खाताना घशात खवखवू नये, कारण ते थोडेसे खाजरे असतात, त्यासाठी आणि चव अजून छान लागावी म्हणून आपण यामध्ये चिंच गुळाचा कोळ घालतोय. तर थोडीशी चिंच मी कोमट पाण्यामध्ये भिजवली, भिजल्यानंतर तिला छान कोळून घेतली, त्यातल्या बिया वगैरे काढून घेतल्या, गूळ सुद्धा बारीक चिरून मिक्स केला. तर पोहे खाण्याच्या चमच्याने इतक्या बेसन पिठासाठी हे 4 ते 5 चमचे चिंच गुळाचा कोळ आहे. चिंच गुळाचा कोळ घातल्याने एकतर आंबटपणामुळे अळूचा खाजरापणा नाहीसा होतो, वडी खाल्ल्यानंतर घशात काहीच त्रास होत नाही.
त्यातल्या त्यात वडी चवीला अप्रतिम अशी लागते. पण तुम्हाला चिंचगुळाचा कोळ घालायचा नसेल, ती चव आवडत नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता यानंतर आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेलं मिरची, लसूण, जिरा आणि कोथिंबीरीचं वाटण घालायचं. आलं यामध्ये अजिबात घालायचं नाही. अळूवडीमध्ये आल्याची चव अजिबात चांगली लागत नाही. मी एक दोन वेळेस ट्राय केलंय पण ते अजिबात चांगलं लागत नाही, म्हणून आलं घालूच नका. कोथिंबीर चांगली मुठभर घ्यायची, म्हणजे कोथिंबीरीची एकतर चव चांगली लागते आणि या मिश्रणामध्ये चांगलं मॉइश्चर तयार होतं. वडी खाताना घशात कोरडी वाटत नाही. सुरुवातीला लगेच पाणी न घालता आपण चिंचगुळाचा कोळ घातलाय, त्या मॉइश्चरमध्ये हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. कारण अळूवडीचं पीठ तयार करताना ते खूप महत्त्वाचं आहे की पीठ जास्त पातळसुद्धा व्हायला नको आणि खूप घट्टसुद्धा व्हायला नको. चिंचगुळाच्या कोळमध्ये चांगलं मिक्स करून झालं की आता थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार करायचंय. मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी असावी ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच. मिश्रण जर खूप पातळ झालं तर पानावर व्यवस्थित बेसनाचा थर बसत नाही, रोल व्यवस्थित करता येत नाही आणि वडी चांगली होत नाही. त्यानंतर मिश्रण जर खूप कोरडं किंवा घट्ट झालं तर एकतर खूप जाड थर लागतो आणि वडीमध्ये पानांची चव लागत नाही, फक्त बेसनाची चव लागते आणि वडी खाताना घशात अडकते. म्हणून या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचंय. मिश्रण करत असताना ना हाताने गोल गोल फेटत फेटत मिक्स करायचं, जेणेकरून काय होतं, हे मिश्रण हलकं फुलकं होतं, एअर फॉर्मेशन होतं आणि वडीसुद्धा खाताना तितकीच हलकी तयार होते. मिश्रण तयार झालं या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. चमच्याने किंवा हाताने टाकलं ती सरकन खाली पडतंय, पाण्यासारखं नाहीये आणि खूप घट्ट असं झटकून पाडावं लागत नाहीये. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. मस्त फ्लेवरफुल आपलं बेसनचं मिश्रण तयार झालं. पानं आपण सुरुवातीलाच तयार केली. थोडंसं मोठं असणारं पान सगळ्यात खाली ठेवायचं आणि पानावर एकसारखा बेसनाचा लेअर लावायचा. आता बेसनाचा लेअर कितपत लावायचा, खूप जाड थर द्यायचा नाही, फक्त पान झाकलं जाईल इतकाच बेसनाचा थर द्यायचा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय मी खूप गोळेचे गोळे किंवा खूप जाड अशी पेस्ट यावर लावत नाहीये, फक्त पानाचा जो हिरवापणा आहे तो झाकला जाईल इतकंच बेसन लावायचं. हे अगदी योग्य प्रमाण आहे. या पद्धतीने बेसन लावलं तर पानाची चव आणि बेसनाची चव दोन्हीही समप्रमाणात आपल्याला मिळते. पानावर एक थर लावून झाला. आता दुसरं पान ठेवताना ते पालथंच ठेवायचं, पण विरुद्ध दिशेने. सुरुवातीला आपण टोकाची बाजू खाली केली होती, आता टोकाची बाजू वरती करायची आणि पान ठेवताना पालथंच ठेवायचं, कारण वरची बाजू गुळगुळीत असते, त्यावर बेसन व्यवस्थित लागत नाही, रोल करताना ते घसरून बाहेर निघतं, म्हणून पालथ्या बाजूवरच. दुसऱ्या पानावर सुद्धा लावून झाला. आता मी तिसरं पान ठेवलंय, ते आता विरुद्ध दिशेने. आता याची टोकाची बाजू खाली, व्यवस्थित यावर बेसन लावून घेतलंय. पानं मोठी आहे म्हणून मी 3 पानांचा एक रोल करते, मध्यम असेल तर 4 पानांचा एक रोल केला तरीही चालेल. इतक्या मिश्रणामध्ये 6 पानांचे 2 रोल बरोबर तयार झाले होते. आता आपण बेसन लावून झालं, याच्या दोन्ही उभ्या कडा आहेत त्यामध्ये फोल्ड करायच्या, म्हणजे रोल केल्यानंतर बेसन बाहेर निघत नाही आणि त्यांना बेसन पिठाने चिकटून द्यायच्या, म्हणजे एकसारख्या चिकटलेल्या राहतात, वडी अजिबात आपली सुटत नाही. आता वडीचा रोल करताना वरची जी बाजू आहे तिला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची, खाली फक्त टोकाटोकाची बाजू आहे ती अजिबात फोल्ड करायची नाही.
रोल करताना चांगला असा घट्ट रोल करायचा, म्हणजे व्यवस्थित वडी तयार होते, आकार छान धरते, तळताना तेलात सुटत नाही. आता वडी तेलामध्ये सुटणं किंवा तुटण्याचं कारण काय, खालची जी ही टोकाची बाजू असते ना, आपण तिला सुद्धा घडी देतो, त्यावर रोल टाकतो, एकावर एक घडी होते, खालच्या घडीवर वरची घडी, आणि वडी कट केली उकडल्यानंतर की ती लगेच सुटते. म्हणून खाली घडी न पडता जी टोकाची बाजू आहे तिला डायरेक्ट अशी रोलवर फोल्ड करायची, घडी करायची नाही, म्हणजे ही वडी तुमची कधीच सुटणार नाही, एकसारखी गोल वडी राहते, कारण खालून घडी आलेलीच नाहीये. रोल तयार करून झाला घट्ट असा. आता इथे एक स्टीमरची प्लेट घेतली आहे, ताटसुद्धा चालेल, त्याला तेल लावलंय, त्यामध्ये एक रोल ठेवला. दुसरा रोल करताना पानं खूप मोठी होती, हा रोल त्यामध्ये मावत नाहीये, म्हणून मी छान रोल तयार करून घेतला आणि मधून कट करून घेतला. जर पानं खूप मोठी असेल ना तर अळूच्या पानाचं मधलं देठ असतं ना, तोपर्यंत फोल्ड केलं ना तर छोटा रोल होतो. तर या पद्धतीने दुसरा रोलसुद्धा ठेवून घेतला. 6 पानांसाठी मिश्रण अगदी परफेक्ट झालं, सगळं मिश्रण संपलेलं आहे. आता आपण हे वाफवायचे आहे. मी कढईमध्ये पाणी गरम केलं आहे, त्यामध्ये वाटी ठेवलेली आहे, कारण गावी माझ्याकडे स्टँड नव्हता आणि चुलीवरच करते. तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा करू शकतात. त्यानंतर ही स्टीमरची प्लेट यामध्ये ठेवायची. पाणी चांगलं उकळत असावं. पानांना पीठ लावायला घेतलं ना तेव्हाच पाणी गरम करायला ठेवलं होतं. यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 15 मिनिटं हा रोल आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट अळूवडी तयार होते. 15 मिनिटं अळूवडी मी छान अशी वाफवून घेते. 15 मिनिटांनंतर पाहूया. तुम्हाला रेसिपी आवडत असेल मंडळी तर प्लीज आताच एक लाईक करून घ्या. 15 मिनिटं झालेले आहे, वडी परफेक्ट अशी वाफवलेली आहे. शिजली की नाही कशी बघायची, एखादी सुरी किंवा टूथपिक यामध्ये रोवून पाहायची, अगदी क्लीन आली, अजिबात ओलं बेसन लागून आलं नाही, म्हणजे आपली अळूवडी परफेक्ट शिजलेली आहे. आता ही अळूवडीची प्लेट बाहेर काढून घ्यायची आणि एक 15-20 मिनिटं हिला संपूर्ण गार करून घ्यायची. त्यानंतरच अळूवडी कट करायची. गरम गरममध्ये जर कट केली तर वड्या व्यवस्थित पडत नाही. एक हिला संपूर्ण गार करून घेते. तर मंडळी 15-20 मिनिटं तर नाही, अर्धा तास लागला, पण वड्या संपूर्ण गार झालेल्या आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. गार झाल्यानंतर लगेच सुटतं, चिकटत वगैरे नाही, कारण आपण या प्लेटला तेल लावून घेतलं होतं. या स्टेजला गार झाल्यानंतर तुम्ही हे रोल हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवले तर 4 ते 5 दिवस तुम्ही हवं तेव्हा कट करून तळून यांना खाऊ शकतात, या छान टिकतात. आता वड्या कट करून घेऊया. वड्या कट करताना धारदार सुरी घ्यायची, तिला थोडंसं तेल लावायचं. पाहू शकतात वडी किती परफेक्ट पडते. बेसनाचा आणि पानांचा अगदी समप्रमाणात थर आहे, आपल्याला दिसतानाच दिसतंय. त्याचसोबत वड्यांना असंख्य असे पदर पडलेले आहे. तांदळाचं पीठ वगैरे न घालताही या वड्या खूप कुरकुरीत होतात. सगळ्याच वड्या मी या पद्धतीने आता कट करून घेते.
गावी आल्यानंतर मी नेहमी माझ्या हातची अळूवडी करते, कारण आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. कारण माझ्या सासूबाई फक्त तव्यावरच्या करतात, त्या अशा उकडून वगैरे करत नाही. दोनच जणी असतात तर ते जास्त कुटाणा नको म्हणून. सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत, तळून घेऊया. वडी तळण्यासाठी सुद्धा तेल योग्य गरम असणं गरजेचं आहे. तेल खूप गार असलं तर वडी तेलामध्ये खूप तेलकट होते, त्यानंतर खूप धूर येईल असं असलं तर वडी पटकन करपते आणि कुरकुरीत होत नाही. आपण भजी किंवा पुऱ्या करण्यासाठी कसं परफेक्ट गरम तेल करतो, अगदी तसंच गरम तेल असावं, त्यामध्ये वड्या घालायच्या. वड्या पाहू शकतात एकसारख्या गोल झाल्या, अजिबात तुटलेल्या नाहीये किंवा उघडलेल्या सुद्धा नाहीये, कारण आपण खाली घडी दिली नव्हती. मोठ्या आचेवर चांगल्या गरम तेलामध्ये ह्या वड्या तळून घ्यायच्या. गॅस कमी करायचा नाही किंवा मध्यमसुद्धा नाही, मोठ्या आचेवरच तळायच्या. आपण बेसन करताना ते चांगलं फेटून फेटून मिक्स केलं होतं, त्यामुळे वड्या अगदी हलक्या फुलक्या होतात. जशा जशा तळल्या जातात त्या वरती तेलावर तरंगायला लागतात. तुम्ही पाहू शकतात किती परफेक्ट आपली अळूवडी तळली जाते. वरती वडी तरंगली म्हणजे समजायचं तुमची वडी अगदी परफेक्ट झाली आहे. खाताना घशात अजिबात अडकणार नाहीये आणि मस्त कुरकुरीत सुद्धा होणार आहे. छान अशा तांबूस रंगावर या वड्या तळून घ्यायच्या. मला आठवतं मी लहान असताना माझ्या वडिलांसोबत मी दूध घ्यायला जायचे आणि तिथे एक काकूना अळूवडी विकायच्या. अगदी परफेक्ट अशाच्या अशाच त्या अळूवडी दिसायच्या आणि चवीला सुद्धा अप्रतिम होत्या. सगळ्या वड्या तळून घेते याच पद्धतीने एखाद्या चाळणीवर किंवा टिश्यू पेपरवर किंवा ताटामध्ये काढून घ्यायच्या. इथे तर मी आता सध्या ताटामध्येच काढून घेते. अजिबात तेलकट होत नाही किंवा जास्त तेलसुद्धा शोषून घेत नाही. सगळ्या वड्या तळून घेते. इतक्या प्रमाणामध्ये 4 जण या वड्या पोट भरून खातात आणि थोड्या थोड्या खाल्ल्या तर 5-6 जण सुद्धा खातात. तर या पद्धतीने इथे आपली भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससोबत योग्य प्रमाणामध्ये खमंग असंख्य पदर सुटलेली कुरकुरीत अळूवडी तयार आहे. वडीचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. वडी तेलात सुटलेली नाही, पानसुद्धा तितकंच दिसतंय जितकं बेसन दिसतंय. चवीला अप्रतिम होती, कारण वाटण घातलंय, चिंचगुळाचा कोळ आहे, सर्व साहित्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. वडी तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकतात. आम्ही तर अशीच खातो कारण इतकी अप्रतिम आहे. अगदी कुरकुरीत आहे. नक्की करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.